ताजे ताजे लाल रसरशीत कोकम. जास्त करून हे कोकणात जास्त त्यांचा पीक असतो आणि दुसरं म्हणजे याला रातांबे पण बोलतात. इथे आपण सात किलो कोकम घेतलेले आहेत. इथे आपल्याला प्रत्येक कोकमाचा देठाचा भाग काढून मध्येच सेंटरला आपल्याला कट करायचा आहे. कट केल्यानंतर आपल्याला बियांचा भाग वेगळा करायचा आहे आणि पूर्ण कोकमाच्या साळी वेगळ्या करायच्या आहेत. असे प्रत्येक सगळे कोकम आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण इथे सगळे कोकम कट करून आपल्याला इथे घ्यायचे आहेत. कोकम घेताना आपल्याला इथे लालसर अगदी लाल असे घ्यायचे आहेत. एखादा दुसरा जर हिरवा कोकम असेल तर तो साईडला करून ठेवायचा. अशा पद्धतीने आपण सगळे कोकम कट करून घेतलेले आहेत आणि सगळ्या साळी आपण एकत्र करून घेतलेल्या आहेत एका भांड्यामध्ये आणि दुसऱ्या भांड्यामध्ये आपण बिया साईडला करून घेतलेल्या आहेत. इथे आपल्याला अगदी कडक उन्हामध्ये दोन ट्रे घेऊन कागद प्लास्टिकचा अंथरून त्यावर आपण कोकमाच्या पूर्ण साळी दोन ट्रेमध्ये घालून घेतलेल्या आहेत आणि दिवसभरचं आपल्याला इथे ऊन दाखवायचं आहे. कोकमाच्या साळी पसरवताना पूर्ण आपल्याला सुट्ट्या सुट्ट्या पसरवायच्या आहेत, म्हणजे दिवसभरचं ऊन आपल्या कोकमाच्या साळींना व्यवस्थित लागतं. अशा पद्धतीने आपण अख्खा दिवसभर ह्या दोन्ही ट्रेंना आपण दोन्ही ट्रेमध्ये असणाऱ्या कोकमांना आपण दिवसभरचं ऊन दाखवणार आहोत. इथे आपण दोन्ही ट्रेमध्ये ठेवलेले जे कोकम आहेत, कोकमाच्या ज्या साळी आहेत त्याचा जो खोलगटचा भाग आहे तो आपल्याला असा वरच्या साईडला करून कडक उन्हामध्ये ठेवून द्यायचे आहेत. सगळ्या प्रत्येक कोकमाच्या साळी आहेत त्या आपल्याला खोलगट भाग आहे तो असा वरच्या साईडला ठेवूनच सगळे साळी आपल्याला लावून घ्यायचे आहेत, म्हणजे कडक उन्हामध्ये व्यवस्थित त्या शेकल्या जातात आणि दिवसभरचं व्यवस्थित त्यांना ऊन लागलं जातं. अशा पद्धतीने आपण दोन्ही ट्रेमधले साळी व्यवस्थित लावून घेतलेले आहेत आणि कोकम पण अगदी व्यवस्थित सुट्टे सुट्टे सगळे लावून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपण दोन्ही ट्रेला आपण दिवसभरचं अख्खा कडक ऊन दाखवून घेणार आहोत. दिवसभरचे सुकवलेले कोकम आपण एका भांड्यात काढून घेतलेले आहेत.
ते इथे आपण कोकमाच्या आतील जो गर असतो बियांचा तो आपण पूर्ण एका भांड्यात काढून घेतलेला आहे. तो गर आता आपल्याला पूर्ण व्यवस्थित पिळून त्या बियांचा आपल्याला रस काढून बियांचा भाग पिळलेला साईडला करून ठेवणार आहोत आणि फक्त बियांचा निघालेला रस जो आहे तो एका भांड्यात आपण काढून घेणार आहोत. इथे आपण पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो आपण मीठ घेतलेला आहे. बियांच्या रसामध्ये आपण हे मीठ घालून घेणार आहोत. इथे आपण दिवसभर दाखवलेल्या कोकमाच्या साळी एकत्र करून बियांमध्ये घातलेलं मीठ पूर्ण मिक्स करून त्यामध्ये आपल्याला हे कोकम घालून घ्यायचे आहेत. पूर्ण रात्रभर आपण त्या बियांच्या रसामध्ये आणि मिठामध्ये पूर्ण रात्रभर आपण भिजत ठेवणार आहे. अशा पद्धतीने सगळे कोकम आपण त्याच्यामध्ये घालून रात्रभर ठेवून दुसऱ्या दिवशी परत पुन्हा आपण सुकत घालणार आहे. सगळे कोकम आपण त्याच्यामध्ये घालून ठेवणार आहोत. अशा पद्धतीने केल्याने आपल्या आमसुलाला मीठ पण व्यवस्थित लागतं आणि आमसूल पण चांगले वर्षभर व्यवस्थित टिकतात आणि आंबटपणा पण आमसुलाला चांगला येतो. असे सगळे कोकम आपण इथे घालून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळे कोकम बियांच्या रसात आणि मीठ टा मिठामध्ये आपण घालून रात्रभर ठेवणार आहोत. आणि इथे आपली दोन भांडी तयार झालेली आहेत. दोन्ही भांड्यांमध्ये आपण बियांचा रस आणि मीठ याच्यामध्ये आपण रात्रभर भिजत ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी आपण ते कोकमाच्या साळी घट्ट व्यवस्थित पिळून उन्हामध्ये कॉटनच्या कापडावरती सुकत घालणार आहोत आणि दिवसभरचं ऊन दाखवणार आहोत. अशा पद्धतीने सगळे कोकम आपण पिळून कॉटनच्या कापडावरती घालून घेऊया. कोकम पण पिळताना थोडं व्यवस्थित असं घट्टच पिळून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित मीठ पण लागलं जातं आणि व्यवस्थित ती सुकली पण जातात. व्यवस्थित आपली कोकमं सुकली आणि व्यवस्थित जर मीठ लागलं तर वर्षभर ह्या कोकमांना काही होत नाही. अशा पद्धतीने आपण सगळे कोकम कॉटनच्या कापडावरती घालून घेऊया.
टाकताना पण आपल्याला पूर्ण असं सुट्टे सुट्टे करूनच टाकायचे आहेत आणि अगदी कडक उन्हामध्येच आपल्याला घालायचे आहेत. म्हणजे दिवसभर चांगलं कडक ऊन लागलं की ते पूर्ण कोरडी होऊन जातात आणि परत पुन्हा आपल्याला उरलेल्या परत मिठाच्या आणि कोकमाच्या बियांच्या रसामध्ये परत पुन्हा आपल्याला रात्री घालून घ्यायचं आहे. हे आता दिवसभरचं आपण ह्यांना पिळून व्यवस्थित दिवसभरचं कडक ऊन दाखवणार आहोत. अशा पद्धतीने सगळे कोकम आपण व्यवस्थित पिळून घेऊया आणि दिवसभरचं कडक ऊन दाखवूया. इथे आपण सगळे कोकम अगदी व्यवस्थित घट्ट पिळून सुट्टे सुट्टे कडक कडक उन्हामध्ये घालून घेतलेले आहेत आणि आपल्याला ह्या कोकमांना असं सलग आपल्याला पाच दिवस तरी आपल्याला ऊन दाखवायचं आहे. आणि परत पुन्हा आपल्याला जो रस उरेल, मीठ टाकलेला आणि बियांचा रस जो उरेल त्या रसामध्ये प्रत्येक रात्री आपल्याला परत पुन्हा भिजत घालायचं आहे. परत पुन्हा आपण सगळे कोकम एकत्र करून घेतलेले आहेत आणि परत पुन्हा आपण उरलेल्या बीचा जो रसाचा भाग आहे आणि मीठ टाकलेला त्यामध्ये परत पुन्हा आपण ते सगळे कोकम घालून घेणार आहोत आणि परत पुन्हा आपण रात्रभर ते कोकम त्याच्यामध्ये भिजत ठेवणार आहोत आणि परत पुन्हा दुसऱ्या दिवशी सुकत घालणार. असे आपल्याला चार रात्र असे भिजत ठेवायचे आहेत आणि चारही रात्री आपल्याला दुसऱ्या दिवशी परत पुन्हा सुकत घालायचे आहेत. असे आपल्याला चार वेळा तरी करावे लागणार आहेत. अशा पद्धतीने तुम्ही जर केलात तर तुमचे कोकम अगदी व्यवस्थित टिकतील आणि त्यांना कलर पण छान येईल आणि आंबटपणा पण चांगला येईल आणि केव्हा पण तुम्ही मच्छीमध्ये घालू शकता. असं आपल्याला चार रात्र आपल्याला करायचं आहे आणि चार रात्र परत पुन्हा आपल्याला सकाळी उठून कडक उन्हामध्ये सुकत घालायचं आहे. असं आपल्याला पाच दिवस तरी त्या कोकमांच्या साळींना ऊन दाखवायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही केलात तर आपले इथे छानपैकी अगदी आंबट असे आमसुलं तयार होतात. सगळे कोकम आपण घालून परत पुन्हा रात्रभर भिजत ठेवूया. परत पुन्हा आपण कोकम घट्ट पिळून उन्हात सुकत घातलेले आहेत अगदी कडक उन्हामध्ये. अशा पद्धतीने आपण चारही दिवस ऊन दाखवलेलं आहे. इथे आपली आंबट खारट अशी आमसुलं तयार झालेली आहेत. शक्यतो इथे कोकमाचा सीझन एप्रिल आणि मेमध्ये असतो आणि कडक ऊन पण असतो. अशा दिवसामध्ये आमसुलं केली जातात आणि इथे आपल्या आमसुलांचा कलर पण अगदी सुंदर छान आलेला आहे. अगदी सुंदर आमसुलं झाली आहेत.